पूर्ण इथे डिस्प्ले केलेले. सर्वप्रथम आपण बघू हे चिलखत. चिलखत जे आहे लोखंडीच्या छोट्या छोट्या कड्या असतात, त्या कड्या एकात एक घालून त्याला रिपीट मारून हे चिलखत बनवलेलं आहे. हे चिलखत त्याच्यासाठी वापरलं जायचं की एखाद्या युद्धामध्ये जर एखाद्याने आपल्या बॉडीवरती, छातीवरती, याच्यावरती वार केला तर हे चिलखत ते वार पलटून लावायचं. ज्यावेळेस महाराजांनी अफजल खानाची प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट झाली होती, त्यावेळेस भेटीदरम्यान महाराजांनी अफजल खान एकमेकाची गळा भेट घेतली. त्यावेळेस अफजल खानाने महाराजांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला होता, पण महाराजांना कोणत्याही प्रकारची इजा झाली होती, कारण की महाराजांनी हे अशा प्रकारचे चिलखत घातलेलं होतं. तर महाराजांनी मग अफजल खानाची पकड सैल करण्यासाठी महाराजांच्या एका हातामध्ये वाघनख होता आणि एका हातामध्ये बिचवा होता. तर वाघनखाने अफजल खानाच्या पोटावरती स्क्रॅचेस केले की त्यामुळे अफजल खानाची पकड ढिली झाली. जशी पकड ढिली झाली त्यावेळेस दुसऱ्या हातामध्ये बिचवा होता. बिचवा पोटामध्ये टाकून आतमधला कोथळा पूर्ण बाहेर काढला. बिचवा जो आहे तो बाजूला चाकूच्या सेक्शनमध्ये ठेवलेला आहे. तर हे त्या प्रकारचे वाघनख. ओरिजिनल वाघनख आता सध्या साताऱ्याचं जे म्युझियम आहे त्या म्युझियममध्ये आलेले आहे. त्याच्या अगोदर लंडनच्या म्युझियममध्ये होते. आणि हे जिरेटोप, जसं क्रिकेटमध्ये हेल्मेट असतं त्याच्या प्रकारे हे जिरेटोप असतं. म्हणजे युद्धाच्या वेळेस आपला चेहरा आणि डोकं फार महत्त्वाचं असतं की एखाद्या तलवारीच्या वारपासून आपला चेहरा आणि डोकं वाचवण्यासाठी हे अशा प्रकारचं जिरेटोप वापरण्यात येतं. त्याचप्रमाणे मग चिलखतावरती वार करण्यासाठी असं कोणतं तरी हत्यार बनवलं पाहिजे की त्याच्या त्या वाराने चिलखतावरती इफेक्ट होईल, म्हणजे त्या हत्यारापासून चिलखती वार केला जाईल. त्याच्यामुळे हे बुरुज नावाचं हे हत्यार बनवलेले आहे. बुरुज हे हॅमरसारखं काम करतं, म्हणजे दगड कसं, सॉरी, हातोडा कसं दगडाचे दोन तुकडे करतं तशाप्रमाणे हे बुरुज जो गोल फिरून चिलखतावरती मारल्यावरती आपल्या त्याचा जो प्रहाराचा जो फटका असतो तो हड्डीवरती बसून आपली हड्डी क्रॅक होऊन तो जो सैनिक असतो तो जखमी होऊन मरून जातो. त्याच्यामुळे हे बुरुज हे चिलखतावरती वार करण्यासाठी बनवलेलं हत्यार आहे. त्याचप्रमाणे हे विटा, तुमच्या डाव्या साईडला इकडच्या कोपऱ्याला विटा लावलेला आहे बघा. विटा हा एक भाल्याचा प्रकार आहे. विट्याच्या एकदम बॉटमला खाली दोरी लावलेली असते आणि वरती जे पॉईंट आहे टोक आहे त्या टोकाला विष लावलेलं असतं. दोरी हाताला बांधून हे भाला कसं फेकतं त्याप्रमाणे हे विटा फेकलं जायचं. समोर विष लावलेलं असल्यामुळे टोक, विट्याचं जे टोक एकदम शार्प असल्यामुळे ते पूर्ण आरपार चिलखताच्या आरपार चाललं जातं. विष लावल्यामुळे जसं ते बॉडीमध्ये एंटर करतं, पूर्ण विष शरीरामध्ये बसून तो सैनिक असतो तिथे मरून म्हणजे जखमी होऊन खाली पडून जायचा. दोरी याच्यामुळे बांधलेली असायची की ओढताना आपल्या हातामध्ये लवकर ओढला जावं, हे विटाचं काम आहे. त्याचप्रमाणे ही फरशी कुऱ्हाडी. फरशी कुऱ्हाडी म्हणजे एका घावामध्ये दोन तुकडे करणारी एक तलवारच म्हटलं जाईल ही फरशी कुऱ्हाडीला. तसंच ही शील्ड ढाल, ही गेंड्याची जी वरची जी कातडी असते त्या कातडीपासून बनवलेली ही ढाल आहे. आणि तुमच्या डाव्या हाताला जी ढाल आहे की कासवाचं जे वरचे कवच असतं त्या कवचपासून बनवलेली ढाल आहे. प्राण्याच्या कातडीपासून याच्यामुळे ढाल वापरली जाते की जी कातडी असते, कातडीवरती जर एखाद्याच्या हत्याराचा फोर्स असला तो फोर्स आपल्याला कमी प्रमाणात लागतो. त्याचप्रमाणे जर आपण मेटलची जर ढाल वापरली तर मेटलच्या ढालीचा जो फोर्स असतो तो आपल्या हातावरती जोरदार बसतो. त्याच्यामुळे प्राण्यांच्या कातडीचा जास्त प्रमाणामध्ये वापर केला जायचा. हे त्रिक दिसते का तुम्हाला ट्रायपॉड वरती बागनाकाच्या वरती? याला 4 पॉईंट आहे. याला तुम्ही कसं जरी फेकलं तर हे उभंच राहणार. तुम्ही याला आडवं फेका, उभं फेका, तिरपं फेका, याचा एक पॉईंट उभंच राहणार. ज्यावेळेस याला नेहमीसाठी विषामध्ये बुडून ठेवलेलं असतं की ज्यावेळेस आपल्याला वाटलं की आपला किल्ला धोक्यामध्ये आहे किंवा युद्धाच्या वेळी समोरच्याची संख्या जास्त आहे, तर त्यावेळेस हे असंख्य प्रमाणामध्ये युद्धाच्या ठिकाणी असं पसरून टाकलं जायचं किंवा किल्ल्याच्या चोहे बाजूने याला टाकलं जायचं की याच्यावरती जे कोणाचा जर पाय पडला, काटा कसं टोचतो त्याप्रमाणे हे पायामध्ये टोचलं जायचं. जसं टोचलं, रक्ताचा आणि ह्या याचा संपर्क जसा आला, ते विष पूर्ण रक्तावाटे पूर्ण शरीरामध्ये पसरून तो मनुष्य, सैनिक असो, हत्ती असो, घोडा असो, तिथं जखमी होऊन मरून जायचे. हे त्रिकचं काम समजलं का तुम्हाला? धार असायची. दांडपट्ट्याची जी ब्लेड आहे फ्लेक्झिबल असायची. दांडपट्टा हा खांद्याने चालवला जायचा, तलवार ही मनगटाने चालवली जायची. दांडपट्टा जो चालवणारा आहे तो कमीत कमी 20 ते 25 फूटचा तो एरिया असायचा, तो एकदा दांडपट्टा चालवताना कव्हर करायचा. जसं पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडेंनी जो दांडपट्टा चालवला तो दांडपट्टा हा अशा प्रकारचा होता. या दांडपट्ट्याची हाईट थोडी कमी आहे, पण याच्यापेक्षा मोठमोठ्याले दांडपट्टे असायचे. ही कट्यार युद्धाच्या वेळी ज्यावेळेस आपली दांडपट्टा किंवा कट्यार खाली पडते किंवा तुटते त्यावेळेस आपल्या सेफ्टीसाठी इमर्जन्सीमध्ये कट्यारचा वापर केला जायचा. कट्यार नेहमी कमरेला खोचलेली असायची. त्याचप्रमाणे हे हस्तकवच, युद्धाच्या वेळेस एखाद्याने आपल्या हातावरती वार केला तर तो वार हा हस्तकवच पलटून लावायचा. त्याचप्रमाणे हे चिलखताचा वेगळा प्रकार आहे. तिकडचा चिलखत थोडा वेगळा आहे, इकडचा चिलखत थोडा मोठा आहे. ही हा भाला तुमच्या उजव्या हाताला आणि ही सांग, भाला आणि सांग ओरिजिनल पेंटिंग आहे मुंबईच्या म्युझियमला. त्या ओरिजिनल पेंटिंगला बघून ही काढलेली पेंटिंग आहे, कॉपी पेंटिंग. तर महाराजांच्या एका हातामध्ये दांडपट्टा आहे, उजव्या हातामध्ये तलवार आहे आणि कमरेला त्यांच्या कट्यार आहे. जी तलवार, या तलवारीचं नाव धोप तलवार आहे. तलवार धोप तलवार त्या तलवारच्या सेक्शनमध्ये आहे. म्हणजे दांडपट्टा इथपर्यंत लावलेला असायचा आणि दांडपट्टा हा खांद्याने फिरवला जायचा आणि त्यांच्या कमरेला कट्यार आहे. चालायचं पुढं. चला. प्रकार एखाद्या राजदरबारामध्ये आपण चाललो तर मोठे हत्यार घेऊन जाण्यास बंदी असायची. तर मग अशा वेळेस हे जे छोटे हत्यार असायचे हे लपून सोबत कॅरी करून घेऊन जायचे. त्याच्यामध्ये हे चाकूचे विविध प्रकार आहे, जांभिया, करवार, खंजीर, सुरा आणि बिछवा. महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला तो बिछवानी काढला, तर हे बिछवा अशा प्रकारचे होते ठेवलेले आहे. हे अहिल्याबाई होळकर ही त्यांच्या घराची कट्यारी, ह्या कट्यारीची मूठ जी सोन्याची आहे आणि कव्हरवरती जे डिझाईन आहे ते कव्हरवरती डिझाईन ते सिल्वर म्हणजे चांदीचं वर्क केलेलं आहे. प्रत्येक हो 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 त्यांच्या घराण्याचे आहे.
अच्छा, हे अहिल्याबाईंचं ओरिजिनल आहे.
हे प्रत्येक कट्यारीची साईज, ब्लेड वगैरे सगळी सर्व कट्यारीची वेगवेगळी आहे.
कदाचित माणसाच्या शरीराप्रमाणे
हो, शरीराप्रमाणे ती कटार असते. आता ही जी कटार आहे ही लेडीज जास्त करून वापरायची, कारण की बाकीच्या कटारीची मूठ आणि ह्या कटारीची मूठ तुम्ही समजून, कारण की लेडीजचा हात छोटा राहतो, माणसाचा हात थोडा मोठा राहतो, त्याप्रमाणे ह्या कटारी बनवलेल्या असतात.